प्रेग्नंट बाई की बाई असली तरी पण किती जणांचा बघितलंय मी, माझं सुद्धा बघितलंय मी.
प्रेग्नेंट असताना हकालपट्टी करतात, धक्काबुक्की वगैरे?
धक्का धक्का असं फेकायला घेतात डायरेक्ट, उच फेकतात घेऊन मच्छी डायरेक्ट.
आमच्या मा असे हाल करतील ना. किती तारखेला इलेक्शन आहे? तुम्ही वीस तारखेला या, बघा तुम्ही काय दशा करतील ते आमच्या लोकांची. पंधरा तारखेला इलेक्शन आहे ना, पंधरा दिवसात ते आमची काय हाल करतील ते बघा. आम्हाला जेवण सुद्धा भेटत ना, आम्हाला घरी सुद्धा जायला, घरी गेलो का सगळा उचलून नेतात आणि सगळा फेकाफेक करतात. कचरा समजतात ते आम्हाला, युपीचेच समजतात.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आता इलेक्शन आहे, तुम्ही येता इसराला, आता तुम्ही आमच्या समस्या घेशील ऐकून काय आहे ते बोलशीव. पण ते आता इलेक्शन झाले का आमचा चार पाच टेम्पो येतील, सगळं आमची मच्छी उचलून नेतील, आमच्या वस्तू नेतील. ते असे समजतात का हे इकडले नाही, हे युपीचे आहेत, असं आमच्यावर अत्याचार करतील. आमच्या पोरींना सुद्धा धक्का देतील ते म्युन्सिपाल्टीचे लोक. का बघणार ना का ही मुलगी आहे का काय आहे, त्यांना सुद्धा शिव्या देतील. आमच्या एक पोरीला तर किती शिव्या दिलेल्या आहेत त्या. मी का मच्छी विकायला बसता का हे करायला बसता तुम्ही? आम्ही मच्छी विकायला बसणार, मग काय करणार? तुम्ही देणार आहोत, तुम्ही आम्हाला नोकऱ्या देताव काय? आमचा मुलगा दोन दोन वर्ष झाला, आमचा मुलगा आहे, काकाचा मुलगा आहे आमचा, दोन वर्ष झाला देवासमोर त्यांची म्युन्सिपाल्टीची नोकरी पावती उडवली त्याची, का याला नोकरी देणार, कचऱ्यामध्ये कचरा उचलल्यामध्ये नोकरी देणार. हा दोन वर्ष झाली त्या माझ्या भावाला नोकरी नाही दिली अजून. त्या मी त्यांचेच कार्यकर्ता मी स्वतःहून येऊन काही ये पक्षाची लोक आहेत आम्ही नोकरी दिली, सगळा त्या मी केला, हल्ली सुद्धा त्याला नोकरी दिली ना अजून. मग ते किती कोटपण करतात. द्या ना तुम्ही आमच्या पोरांना नोकऱ्या द्या ना, तुम्ही नोकऱ्या देव बोलू ते असं राहतात. अजून सुद्धा त्यांनी नोकरी ना बघितली का तर ती नोकरी मला भेटल. तुम्ही कशामुळं तुम्ही आम्हाला हाकलता? आमच्या नोकऱ्या पण नाही देत, आम्हाला धंदा पण नाही नीट करून देत, आम्ही कशावर जगणार? आता पंधरा तारखेपर्यंत आहे आमचा, मग नंतर तुम्ही आम्हाला युपीला पाठवा, मग युपीच्या बाह्य समजता तिकडं पाठवा मग आम्हाला. आमचं गावाला असून आम्हाला उपयोग काय? काहीच उपयोग नाही आमचा.
असून आम्हाला उपयोग नाही, आम्हाला बसायला जागा नको, आम्ही कुठे जाणार? हा कुठे जाणार आम्ही? आम्हाला का नोकऱ्या आहेत? आमची पोरं बालं कुठे कामाला वगैरे जात नाही.
दोन वर्ष झाले माझ्या भावाची पावती उडवली त्या मी, पाच चिठ्ठ्या लिखलेल्या म्युन्सिपाल्टीच्या कामाच्या, त्या पाच पोरांच्या चिठ्ठ्या उडवल्या त्या मी, अशी अशी पोरा निवडली पाच, आणि हे पण केलं त्या मी. असं तुम्ही करता ना, बातम्यांना पण दिला का या पोरांच्या चिठ्ठ्या उडवल्या यांना नोकऱ्या देऊ. आता दोन वर्ष झाली एक्काला नोकरी नाही दिली त्या मी.
आता विमानतळ चालू झाले तिकडे.
तिकडं पण नाही नोकरी आम्हाला, अजिबात नाही, एक सुद्धा पोराला नाही. मग आम्ही कुठले समजतात ते आम्हाला युपीचे नाही समजतात. मागायला गेला का उलटे बोलतात.
कसा कशावरून मागायला जायचं आम्ही? त्यांचं आहे ते आम्हाला काय दाबता येत नाही, ते आम्हाला जापाला खाली परत नाही, मग काय मागायला जाणार? आमचे हाल आहेत तसे चालूच आहेत. काय
तुम्ही तुम्ही स्थानिक आहेत, तुमची जमिनी घेतल्यात विमानतळासाठी आता सगळ्या, आणि तिथं नोकऱ्या नाही तुम्हाला.
एक सुद्धा नोकरी नाही, अजिबात नोकरी नाही.
पण हे नेते तर सांगतायत की सगळं स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या.
आमच्या मुलाला अजून एक पण एकही मुलाला नाही नोकरी नाही भेटली अजून, एकही मुलाला भेटले अजूनपर्यंत.
फॉर्म भरा फॉर्म भरा बोलतात आणि भालत्यांनाच देतात ते आम्हाला ना.
फॉर्म भरून बोलतात.
आता बघताना माझ्या भावाचं उदाहरण, दोन वर्ष झाली त्याला नोकरी नाही. तुम्ही अनाउन्समेंट केला या पाच पोरांना नोकऱ्या देतील, मग कुठं आहेत त्या नोकऱ्या? हल्ली सुद्धा तो पोरगा असं वय आमचा, काही नोकरी येईल, कुठंच गेला तो कामाला, त्याला आई नाही बाप नाही कोणच नाही. ज्या नेत्याच्या मागे धावतात ना ते सगळे आमच्या घरातले आहेत. तो एक सुद्धा बोलत नाही का याला नोकरी द्या. ते बोलतात येईल तवा येईल तवा. दोन वर्ष झाले अजून कधी नोकरी येणार ती? ते आई नाही त्याला बाप नाही, मग त्याला कोण बघणार? तीन भावंड आहेत ती, त्यांनी एक सुद्धा नोकरी नाही.
नाही नाही, हे हे खरंच भीषण आहे. तुम्ही स्थानिक भूमिपुत्र असून तुमच्या जमिनी आहेत ह्या सगळ्या, तुमच्या जमिनीवर हे सगळं उभं राहिलंय आणि तुम्हाला तसं सांगितलं पण जातं की तुम्हाला रोजगार देऊ आम्ही आणि स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्य दिलं जाईल, असं वारंवार हे नेते अगदी सभागृहामध्ये सांगतात. मात्र इथं वास्तव वेगळंच आहे.
आमची हिशोबाने आमची मुलं शंभर तरी भाजी देते कामाला, शंभर तर सोडून दे पन्नास तरी, ते पण ते सुद्धा नाही.
अच्छा, एकही मुलगा नाहीये तिथं काम.
एकही मुलगा नाही आमच्या गावातला अजूनपर्यंत. फक्त बोलतात फॉर्म भरा, फॉर्म भरले कधी विसरून जातात, कोण नाही परत विचारायला.
नुसते फॉर्म भरून ठेवले, अजून सुद्धा एक नोकरी नाही.
फॉर्म.
फॉर्म कशावरून भरणार तुम्ही? देवाच्या पुरीत चिठ्ठ्यावर आले आमच्या गावदेवीच्या मंदिरात जाऊन त्या पाच पोरांच्या चिठ्ठ्यावर, त्याला एकाला तुम्ही नोकरी नाही दिली.
या या मावशी पण काहीतरी सांगताय.
शिक्षणवाल्या मुली आहेत, मुलं आहेत, त्यांना सुद्धा नोकऱ्या नाही,
अच्छा, हा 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 खूप महत्वाचा मुद्दा आहे, कारण शिक्षण
नोकऱ्या नाही. आम्ही गावातले असून आम्हाला उठवतात इथून, दुकानं फेकाफेक करतात, तर बाहेरच्यांना बसून देतात, त्यांच्यावर ना आम्हाला बोलतात पटापटा, उलट सुद्धा आम्हाला बोलतात. आम्हाला विकायची गरज आहे, आमच्या नवऱ्यानं नोकरी भेटली, धंदा पण भेटला, आम्हाला बसायची गरज आहे. आणि मार्केटात सुद्धा गिऱ्हाईक नाही होत त्याच्या, बाहेर बसतात आतमध्ये गिऱ्हाईक नाही येत, मग बसायचा रे कसा? तुम्ही त्यांना उठवा ना बाहेरच्यांना. हा
आणि नेते मंडळी तर सांगतात की आम्ही सगळं स्थानिक भूमिपुत्रांसाठी करतोय.
नाही, आजूबाजूचे पेनचे अलिबागचे त्यांना मार्केट असून ते इथे येतात, मग आमची मग विक्री नाही होत जास्त, मागाची मच्छी आणतो आम्ही, विक्री नाही होत, त्यांची संपून जाते. मग आम्हाला इथे आतमध्ये तोंड बघायला लागतं, गप्प बसायला लागते.
हे हे तुमचे इथले इथले जे नगरसेवक आहेत, लोक तुमचे स्थानिक हे आहेत ते,
त्यांनी आम्हाला सहकार्य करायला पाहिजे ना. आम्हाला आमच्यावरनं जरा बरोबर आले त्यांना ते त्यांनी पण बाजू घेतली पाहिजे ना त्यांना.
आता इलेक्शन मध्ये मत मागायला आल्यावर काय बोलणार तुम्ही?
आता मत ते आमचं जसं गावकी बोलते तसं आम्ही करणार.
बरं ताई, एक फक्त महत्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. आता इलेक्शन आहे पंधरा तारखेला, त्यांना मत मागायला आल्यानंतर तुम्ही काय सांगणार आहे?
कोणच काय बोलत नाही, त्यांचे मागे असतात ना, ते बोलतात काही बोलायचं नाही बोलते, त्यांचं आहे ते ऐकून घ्यायचा. ते आता देतील काय मागील ते आता देतील, नंतर विसरून जातील. मग ते नंतर युपीचे भैयाच बनवतात आम्हाला, अजिबात विचारायला सुद्धा येत नाही. आमच्या मा असे हाल करतील ना, किती तारखेला इलेक्शन आहे, तुम्ही वीस तारखेला या बघा तुम्ही काय दशा करतील ते आमच्या लोकांची. पंधरा तारखेला इलेक्शन आहे ना, पंधरा दिवसात ते आमची काय हाल करतील ते बघा. आम्हाला जेवण सुद्धा भेटत नाही, आम्हाला घरी सुद्धा जायला, घरी गेलो का सगळा उचलून नेतात आणि सगळा फेकाफेक करतात, कचरा समजतात ते आम्हाला, युपीचेच समजतात. बघा ना तुम्हीच, याच उदाहरण घ्या.
ही खूप खरं तर भयंकर भावना आहे. म्हणजे स्थानिक भूमिपुत्रांना युपी बिहारचा असल्यासारखं वाटणं, ह्याच्यासाठी जबाबदार कोण आहे हा खूप मोठा प्रश्न आहे सगळ्या एकूणच सिस्टम समोर. त्यामुळं आपल्याला अजून पण काही प्रतिक्रिया घ्यायच्या आहेत, मात्र हा जो मुद्दा आहे हा खरंच खूप महत्त्वाचा मुद्दा या ताईंनी इथं अधोरेखित केलेला आहे.
आम्ही इकडं विकायला बसतो, पण आमची जागा आम्हाला इकडं बसून देत नाही. मुन्सिपाल्टी आले का नेता लोक आले, इलेक्शन झाला का आमची अकलपट्टी होते. मग हा मग आमची म- मुलं कुठं कामाला नाही. मग आम्ही आमची व्यवसाय हीच आहे मच्छीची. मग आता काय करायचं, आम्ही इलेक्शन झाला का आमची फुटपायरीवरती याय- यायची वेळ येते, तिकडं सुद्धा आम्हाला बसून देत नाही.
काय नाही, आता मुंबई ही आमची बोलतात लोक कोळ्यांची आहे, पण प्रॉपर ॲक्च्युली कोळ्यांची असल्यामुळे इथं काय आमच्या कुठल्या गोष्टीला आम्हाला इथं वाव देत भेटत नाही. आणि काय ते लोक काय करतात, बोलतात मुंबई कोळ्यांची आहे, कोळ्यांची आहे, कुठे कोळ्यांची काही नाही. आम्ही इथं मुंबई आमच्या स्थानिक असून आम्हाला इथं आम्हाला परके करून टाकले या लोकांनी. आणि इथे कुठल्या गोष्टीला आम्हाला सेन्स नाही, म्हणजे बोलतच नाही ते लोक का तुम्ही इथे स्थानिक आहात, तुम्हाला इथं पहिलं प्राधान्य आहे, काय असं काहीच नाही आहे. नुसतं नावा बोलापुरते झाले ते. हा हे वाक्य आहे ना मुंबई कोळ्यांचे, असं काही नाही. हे पार आम्हाला न- पार हळूहळू हळूहळू पनवेलपासून पुढं नेत चालले जाते राजकारणी लोक.
मुलं आमची पंधरावी शिकलेले आहेत, सोळावी शिकलेले आहेत, पण घरात बसलीत.
कोणाला नोकऱ्या नाही,
आम्ही कुठं जाऊन पण आम्हाला कामधंदे आमच्या मुलाला लावून देत नाही.
ते विमानतळावरती तर आता म्हटलेले आहे की भूमिपुत्रांनाच रोजगार दिला जाईल वगैरे.
आ? मग ते आता आम्ही फॉर्म भरलेत त्यांचे, आता बघू तिकडं होते का आमच्या सल्लागार आमच्या मुलांचा.
नाही, काही नाही, काहीच नाही.
झाला तर ठीक आहे. आमची किती मुलं पाहता बोलते शिक्षण करा शिक्षण करा. आमची मुलं आम्ही शिक्षण केलं, मुली मी पण शिक्षण केलं, पण आहे कुठं सरकारी आमच्या मुलांना कामाला लावायला? कितीतरी लोक आमच्या घरात बसलीत मुलं, मुली पण बसल्यात.
आता तर विमानतळ सुरू पण झालंय,
पण अद्याप नाही नोकऱ्या.
जुला झालं सुरू.
कुठे नोकऱ्या आहेत? नोकऱ्या कुठे आहेत अजून?
नाही दिले सांगतायत तर की नेते वगैरे इथले जे लोकलचे आहेत की स्थानिक भूमिपुत्रांना प्राधान्य दिलं जाईल.
नाही आहे. कोळी तर आमचा एक पण नाही तिथे कामाला. बोलतात मुंबईची कोळी, कोळ्यांची मुंबई कुठे आहे?
काय सांगशील ताई?
काय ना मुन्सिपाल्टी आम्हाला नगर म्हणजे इलेक्शनच्या अगोदर देतात बसून, इलेक्शनच्या नंतर अकलपट्टी करतात. आणि त्यांना एक पण वर वलकत काही पे प्रेग्नेंट आहे तरी तिची अकलपट्टी करतात. प्रेग्नंट बाई बाई असली तरी पण किती जणींचं बघितलंय मी, माझं सुद्धा बघितलंय मी.
प्रेग्नेंट असताना हकालपट्टी करतात का धक्काबुक्की वगैरे करतात?
अकलपट्टी धक्का धक्का असं फेकायला घेतात डायरेक्ट, उच फेकतात घेऊन मच्छी डायरेक्ट.
मग इथले इथले नेते जे येतात तुमच्याकडे आता मतदान मागायला वगैरे, त्यांना तुम्ही काय बोलत नाही?
किती वेळा बोललं तिकडे, किती वेळा कंप्लेंट घेऊन गेलं ते येतच नाही. पण ते बोलतात मुन्सिपाल्टीवाले आम्हाला तिकडनंच आम्हाला यायला आहे म्हणून.